नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. वीस ते पंचवीस दिवसाच्या गॅपनंतर परत एकदा मी तुमच्यासाठी एक युजफुल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर जे केक बनवतात किंवा जे बनवत नाहीत त्यांना देखील माहिती असेल की प्लेटमध्ये मी काय काढले ते. तर नोझलपासून फुलं कशी काढायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर केक शिकणाऱ्यांना किंवा जे नवशिके आहेत त्यांना नोझल वर्किंग येत नाही. नोझल वर्किंग म्हणजे काय, केकवरती आपण जी फ्लॉवर्स काढतो किंवा डिझाईन्स काढतो त्या व्यवस्थित येत नाहीत. तर ते शिकण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो, केकच्या ऑर्डर्स घेत असतो आणि ज्यावेळी ऑर्डर्स येते त्यावेळी आपण फ्लॉवर्स वगैरे शिकतो. काही काही जण असे आहेत हे फ्लॉवर्स डिझाईन शिकण्यासाठी स्पेशल याच्यासाठी व्हिप क्रीम बीट करून घेतात आणि त्या व्हिप क्रीमपासून ते डिझाईन बनवतात आणि नंतर ती व्हिप क्रीम कुठेतरी केकला यूज करतात किंवा आईस्क्रीममध्ये वगैरे कुठेतरी यूज करत असतील. पण आज मी तुम्हाला व्हिप क्रीमचा वापर न करता नोझल वर्किंग, नोझलपासून फ्लॉवर, नोझलपासून डिझाईन कशा बनवायच्या हे दाखवणार आहे, हे शिकवणार आहे. त्याचबरोबर एका नोझलपासून किती प्रकारच्या डिझाईन्स होतात, किती प्रकारच्या डिझाईन्स आपण काढू शकतो हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नवशिक्यांसाठीच किंवा जे कोणी केक बनवायला सुरुवात करणार आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच युजफुल आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला माझे हात दाखवते. हात थोडेसे काळे दिसत आहेत, याचं कारण असं की थोड्या वेळापूर्वी मी केसांवरती मेहंदी अप्लाय केली होती आणि मी विसरून गेले होते की मला व्हिडिओ शूट करायचा आहे. तर बरगंडी कलरचे केस होणार याच्यामुळे मी एवढी एक्सायटेड झाले होते की हातांना मी ग्लाव्ज घातले नव्हते किंवा मी ब्रशचाही वापर केला नव्हता, तशीच मेहंदी मी केसांवरती अप्लाय केली होती. हात मी स्वच्छ धुतलेले आहेत, हात माझे घाणेरडे नाहीत. जमेल तेवढी मेहंदी काढण्याचा मी प्रयत्न केला. तर हे मी अगोदरच सांगितलं कारण काही काही व्ह्युअर्स असे आहेत ते सगळ्या बारीक गोष्टींवरती लक्ष देतात आणि हातांवरती लक्ष गेला तर हात खूपच काळे दिसतात. तर असू दे, जाऊ दे, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझे जे नोझल्स आहेत ते मी अशा एका डब्यामध्ये ठेवते. हा डब्बा आहे तो स्ट्रॉबेरीचा आहे, तर कोणत्याही डब्यामध्ये आपण ठेवू शकतो पॅकेटमध्ये ठेवण्यापेक्षा. तर हे बारा नोझल्स आहेत आणि या डब्यामध्ये मी एक सुई ठेवते आणि दोरा ठेवते. सुई याच्यासाठी की केकवरती जर डिझाईन्स वगैरे काढायचे असतील तर सुईचं जे मागचं टोक आहे तर त्यानेच मी काढते, त्याने मला बरं पडतं. तर माझ्याकडे हे बारा नोझल्स आहेत, हे बेसिक नोझल्स आहेत, याच्यावरती नाव नाही किंवा नंबरही नाही. नोझल्सवरती नंबर देखील असतात, म्हणजे मोठ्या मोठ्या कंपन्यांसारखे, जसं नूर वगैरे याच्यावरती नंबर्स वगैरे असतात, पण यांच्यावरती नंबर नाहीत. तर मी सध्याला हेच नोझल्स यूज करते. अजून नोझल्स ऑर्डर केलेले आहेत, पण हे जे नोझल्स आहेत ते छोट्या साईजमध्ये आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते माझ्याकडे कसल्या कसल्या प्रकारचे नोझल्स आहेत. तर आता हे जे दोन नोझल्स आहेत तर ते आहेत ते याच्या खाली देखील एक नोझल्स आहे, तो साईडला करते.
तर हे जे दोन नोझल्स आहेत ते लाईन काढण्यासाठी किंवा डॉट वगैरे कुठे द्यायचा असेल तर त्याच्यासाठी आपण हे नोझल्स यूज करतो. एक लहान आहे, एक मोठा आहे. त्याच्यानंतर हे नोझल्स जे मी लाईनमध्ये लावले ते थोडेसे एकसारखे दिसतात, त्याच्यामुळे बघून असं वाटेल की यांची डिझाईन सेम आहे, पण यांची डिझाईन्स ही सेम नसते, तर वेगवेगळी असते. बघू शकता हे वरती लावलेले आहेत, ती एक लाईन आहे, त्याचबरोबर खाली देखील मी लावलेले आहेत. तर हे खाली लावलेले आहेत ते थोडेसे त्याच्यापेक्षा वेगळे आहेत. आता जो पहिला नोझल मी उचलला तो चपटा आहे, पण दोन्ही साईडने त्याला दात दात आहेत. दुसरा आहे तो एका साईडने दात आहेत, दुसऱ्या साईडने प्लेन आहे. आता हा तिसरा आहे तो गुलाबाचा रोजल नोझल आहे, याला मी मगाशी यूज केलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये क्रीम आहे. आणि आता हा चौथा दाखवते तो छोट्या गुलाबाचा नोझल आहे. तर आता हे नोझल्स मी बाजूला ठेवते आणि आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपल्याला एक पायपिंग बॅग लागणार आहे. पायपिंग बॅग जर अवेलेबल नसेल, वापरायची नसेल तर दुधाची पिशवी देखील वापरू शकता. त्याचबरोबर एक स्पॅच्युला, हा स्पॅच्युला का लागतो हे मी तुम्हाला पुढे सांगते. त्याचबरोबर एक चमचा, एक डब्बा किंवा बाऊल वगैरे, पाणी लागणार आहे आपल्याला आणि एक आपल्याला एम्प्टी ग्लास लागणार आहे. स्टीलचं असू दे, प्लॅस्टिकचं असू दे, कसलंही असू दे, मी स्टीलचं वापरते. आता काय करायचं आहे, आपण जो डब्बा घेतला आहे किंवा बाऊल घेतला आहे याच्यामध्ये मी घेणार आहे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ मी इथे तीन चमचे घेणार आहे. तर बघू शकता कॅमेऱ्याच्या जवळ नेऊन मी तुम्हाला दाखवते, हे तांदळाचंच पीठ आहे, बाकी दुसरं कुठलंही पीठ नाही. तर आता आपल्याला एकदम सिंपल प्रोसेस करायची आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे, एकदम जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही. जसं आपण व्हिप क्रीम बनवतो अगदी तसंच आपण या तांदळाच्या पिठाला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे याला बीट वगैरे काहीही करायचं नाही, फक्त चमच्याने याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता लागेल तसं अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता आता याची परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपल्याला एक एम्प्टी ग्लास घ्यायचा आहे. जसं आपण केक बनवण्यासाठी व्हिप क्रीम आपण पायपिंग बॅगमध्ये ज्यावेळी घालतो त्यावेळी आपण ग्लासच यूज करतो, तर सेम तीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर ग्लास घ्यायचं, एक कुठलंही मी नोझल घेते याच्यामधलं आणि ते नोझल आपल्याला पायपिंग बॅगमध्ये घालायचं आहे. तर मी हे अशा प्रकारचं नोझल्स यूज केलेले आहे, ज्याचे दात आहेत ते बाहेरच्या साईडने आतमध्ये आलेले आहेत. तर नोझल घालायला येत नसेल तर ते दाखवते. पायपिंग बॅगमध्ये नोझल टाकायचं आणि अगदी थोडंसं पुढून कट करून घ्यायचं, जेणेकरून हवा निघून जाईल. त्याच्यानंतर नोझल मागे खेचायचं आणि वर पुढे कट करायचं. जे नोझलचं स्टोक आहे ते बाहेर यायला पाहिजे, बघू शकता असं दाखवलं तसं. त्याच्यानंतर ते ग्लासमध्ये घालायचं, मध्ये हात घालायचा जेणेकरून जागा होईल जिथे आपल्याला क्रीम भरायला सोपं जाईल. तर आता याच्यामध्ये मी जे आपण तयार करून घेतले तांदळाचं पीठ आहे ते घालते, अगदी थोडंसंच घालते, लागेल तसं थोडं थोडं घालायचं, कारण नोझल आपल्याला चेंज करावी लागणार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसंच वापरलं.
आता ग्लासमधून पायपिंग बॅग काढायची आणि जे आपली व्हिप क्रीम आहे, आता आपण तांदळाचं पीठ वापरले सोडा, जर व्हिप क्रीम आहे ती पुढे प्रेस करायची आणि वरती घट्ट पकडायचं. त्याच्यानंतर मी इथे प्लेट वापरलेली आहे. सगळ्यात अगोदर मी इथे लाईन काढते जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की याची डिझाईन कशी आहे. तर आता थोडंसं जवळून तुम्हाला दाखवते. तर एक लाईन काढली, आता दुसरी एक लाईन दाखवते तुम्हाला. तांदळाचं पीठ असल्यामुळे मध्ये मध्ये फाटल्यासारखं दिसतं, तर ते का जो आपण प्रेस देतो तो जर आपण मध्येच थांबवला तर त्याच्यामुळे असं दिसेल. तर आता एक लाईन काढलेली आहे, आता दुसरं बघू शकता. जरासं प्रेस देऊन आपण फ्लॉवर काढायचे, याला कुठेही अजून फिरवायचं नाही आहे, त्या जागेवरतीच हलकंसं प्रेस करायचं, याच्यामुळे अशा प्रकारचे फ्लॉवर्स येतात. आता आपण दुसरं फ्लॉवर्स बघूया. तर ते काय करायचं, आपण जे नोझल आहे म्हणजे जी पायपिंग बॅग आहे ती फिरवायची आणि वरती प्रेस करायचं, याची डिझाईन्स अशी येते. अजून एक काढून दाखवते, बघू शकता राऊंड फिरवायचं आणि वरती अगदी हलकंसं प्रेस करायचं. तर हे झाले तीन प्रकारच्या डिझाईन्स. आता आपण छोट्या प्रकारामध्ये बघूया. तर असं डॉट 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 आपण काढत जायचं. जर फ्लॉवर्स वगैरे काढायचे असतील किंवा जर डोरेमॉनचा केक वगैरे बनवायचे असतील तर अशा प्रकारची आपण ही डिझाईन यूज करू शकतो. आता आपण बघूया याच्यापासून बॉर्डर तयार होते का. तर याच्यापासून बॉर्डर देखील खूप छान अशी तयार होते. ही बॉर्डर आपण खाली किंवा केकच्या कडेला वगैरे वापरू शकतो. तर बघू शकता तांदळाचं जरी पीठ वापरले तरी हे जे फ्लॉवर्स आहेत, या ज्या डिझाईन्स आहेत त्या किती छान आणि क्लिअर अशा दिसतात. शिकण्यासाठी हे खूपच सोपं जाईल. आता बघा सेकंड नंबरला जे मी फ्लॉवर्स काढले तसंच फ्लॉवर आपल्याला जर मोठ्या साईजमध्ये काढायचं असेल तर आपल्याला अजून थोडं जास्त प्रेस करावं लागेल, मग मोठं फ्लॉवर येईल जसं मी आता काढलं. आता आपल्याला हे नोझल आहे ते काढायचं आहे. भलेही पायपिंग बॅगमध्ये व्हिप क्रीम असू दे किंवा तांदळाचं पीठ असू दे, तर नोझल कशा प्रकारे काढायचं ते दाखवते. नोझल काढलं की आतमध्ये जी क्रीम असते ती आपण अशी कुठच्याही चाकू, सुरी किंवा काही चमच्याचं जे मागचं हे असतं त्याने देखील आपण ही व्हिप क्रीम काढून टाकू शकतो. आता आपल्याला याच्यामध्ये दुसरं नोझल घालायचं आहे, तर आपण काय करायचं, पायपिंग बॅगमध्ये मध्येच आपल्याला अशी गॅप करून घ्यायची आहे, म्हणजे क्रीम आहे ती साईडला सारून घ्यायची आहे. बघू शकतो, दाखवते मी अगदी तशा प्रकारे. अशा प्रकारे करायचं जेणेकरून जे नोझल आहे ते इझिली आतमध्ये जाईल, अडकणार नाही. त्यानंतर आतमध्ये जे आपण नोझल घातले त्याच्यामध्ये आपल्याला बोट घालायचं आहे आणि ते हलकं असं पुढे सरकवायचं आहे. जर प्रेस लावून सरकवलं तर काय होईल, आपली जी पायपिंग बॅग आहे तिला नोझल्सचे जे दात आहेत ते लागेल आणि पायपिंग बॅग फाटेल. तर बघू शकता अशा प्रकारे मी बोट घातलेला आहे, नोझलचं टोक पूर्णपणे बाहेर आलेलं आहे. आता दुसरं नोझल घेऊन दाखवते. हे बघा अशा प्रकारे मी याच्यामध्ये बोट घातलेलं आहे. तर नोझल्स आपला आतमध्ये बसलेला आहे. परत आपल्याला सेम प्रोसेस करायचं आहे, ग्लासामध्ये ते घालायचं आहे, मध्ये हात घालायचा आहे आणि अगदी थोडीशी क्रीम म्हणजे आपलं तांदळाचं पीठ आहे ते घ्यायचं आहे.
तांदळाचं पीठ जर संपलं तर परत तुम्ही दुसरं घेऊ शकता किंवा वेस्ट घालवण्यापेक्षा तुम्ही ज्याच्यापासून डिझाईन काढली आहे ते तांदळाचं पीठ यूज करायचं. तर मी डिझाईन काढलेलं पीठ यूज करणार नाही, कारण माझं तांदळाचं पीठ खराब झालेलं आहे, तसंही मला ते टाकून द्यावं लागणारच. याच्यासाठी मी लागेल तसं पीठ मला घेणार आहे परत. तर मध्ये मध्ये तांदळाचं पीठ सुकल्यासारखं होणार, तर याच्यासाठी काय करायचं, स्पॅच्युला किंवा चमच्याच्या मदतीने अगदी त्याला थोडंसं पाणी लावायचं, जेणेकरून ते ओलसर होईल. तर आता बघू शकता सगळ्यात अगोदर आपण जे नोझल्स वापरलं त्याच्यापासून आपल्याला सहा डिझाईन्स मिळालेले आहेत. आता मी हे दुसरं नोझल्स वापरते, मी दाखवायला विसरले. हे नोझल्स आहेत, त्याचे दात आहेत ते खूपच बारीक बारीक आहे. दिसलं क्लिअर तर ओके, अदरवाईज तुमच्याकडे नोझल असतील तर तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. तर याने देखील आपल्याला खूप छान अशा पहिल्यांदा मी लाईन काढली, नंतर प्रेस करून मी काढलं, मोदकाचा आकार आलेला आहे. त्याच्यानंतर मी याला राऊंड फिरवून प्रेस केलं आहे, ते काही मला तेवढंसं खास वाटलं नाही. त्यानंतर काढलेले आहेत ते छोटे छोटे डॉट्स, हे आपण वापरू शकतो कुठेही. आता तिसरं नोझल्स मी इथे यूज केलेलं आहे, बघू शकता दाता दाताचं आहे, याचे दात आहेत ते स्ट्रेट आहेत, आतमधल्या साईडला गेलेले नाही. फर्स्ट टाईम आपण जे यूज केलं होतं ते आतमधल्या साईडला गेले होते, याचे स्ट्रेट आहेत. तर पहिल्यांदा लाईन काढायची, त्यानंतर प्रेस देऊन आपल्याला फ्लॉवर काढायचं आहे. तर माझी पायपिंग बॅग येते फाटली, तिथून क्रीम बाहेर येते. तर फर्स्ट नंबरला आपण जे नोझल्स यूज केलं साधारण याची डिझाईन्सही तशी आहे, अगदी थोडीशी वेगळी आहे. तर याच्यापासून फक्त लाईन आणि तशी डिझाईन, आणि बाकीच्या मी तुम्हाला फर्स्ट टाईम ज्या दाखवल्या तर तशा डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. मी आता नोझल्स चेंज करते, कारण पायपिंग बॅगही मी चेंज करणार आहे. तर आता मी पायपिंग बॅग यूज करणार नाही, तर दुधाची पिशवी यूज करून दाखवणार आहे. म्हणजे तुमच्याकडे पायपिंग बॅग नसेल, दुधाची पिशवी यूज करायची असेल तर कशी करायची ते कळेल. तर दुधाची जी पिशवी आहे ती वरतून फुल ओपन करायची आणि खालच्या साईडला एका कॉर्नरमध्ये नोझल घालायचं आणि मग अशी तुम्हाला मी कसं कट करायचं ते दाखवलं, अगदी तसंच कट करायचं. नोझलचं टोक आहे ते बाहेर काढायचं. आता जे मी नोझल्स यूज केले ते एका साईडने प्लेन आहे आणि दुसऱ्या साईडने त्याला दात दात आहेत, म्हणजे एका साईडने ते चपटं आहे, जे मी स्टार्टिंगला दाखवलं होतं खालच्या लाईनमध्ये ठेवलं होतं ते. तर याच्यापासून लाईन काढते मी. पहिल्यांदा मी प्लेन साईड वरती घेतली आणि दातादातांची साईड खाली घेतली तर प्लेन लाईन आली. दुसऱ्या वेळी मी चेंज केलं तर बघू शकता अगदी थोडे थोडेसे त्याच्यावरती लाईन आली. आता बॉर्डर कशी काढायची ते बघू शकता. याच्यापासून बॉर्डर खूप छान येते. ही बॉर्डर आहे ती केकच्या खाली वापरू शकतो. आता याच्यापासून जे फ्लॉवर्स आहेत ते बघू शकता, एका साईडने असे गोल आलेले आहेत आणि दुसऱ्या साईडने डिझाईन्स आलेली आहेत, म्हणजे एका साईडला ते झुकल्यासारखे दिसत आहेत. त्याच्यानंतर ही अशा प्रकारची देखील आपण बॉर्डर काढू शकतो. तर आता हे मी वेगळं नोझल्स यूज केलेलं आहे, जे दाता दातांचं आहे, अगदी त्याचे दात लांब नाही आहेत, छोटे आहेत. तर बघू शकता याच्यापासून जे फ्लॉवर आले ते खूप छान आलेलं आहे.
तर छोटे छोटे डॉट डॉट देखील काढूया आणि बॉर्डर देखील इथे काढून दाखवते. तर सगळेच नोझल्स मी तुम्हाला इथे यूज करून दाखवलेले नाहीत, तर सात ते आठच नोझल्स मी तुम्हाला यूज करून दाखवलेले आहेत. बाकीचे नोझल्स सेम आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. आता ही जी डिझाईन्स आहे ती या नोझलपासून खूप छान येते, केकवरती ती खूप छान दिसते. तर अजून काही येतं का बघू. तर छोटे डॉट्स काढले, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी देखील येथे डिझाईन येते. तर बघू शकता आत्ताच आपण काढले. आता याच्यामध्ये मी घातलेला आहे तो प्लेन नोझल लहान साईजमधला वापरलेला आहे. तर बघू शकता याच्यामुळे लाईन किती छान येतात. तर या नोझलमुळे आपण केकवरती नाव देखील लिहू शकतो. मी आता तुम्हाला माझंच नाव लिहून दाखवते. आता मी तुम्हाला मोठा नोझल यूज करून दाखवत नाही, तर सेम अशा प्रकारे तुम्ही यूज करू शकता. तर नाव देखील बघू शकता किती छान असं येतं याच्यावरती. तर हे जे नोझल्स आहे ते आपल्याला रोज लागेल. जोपर्यंत तुम्ही नाव व्यवस्थित घालायला शिकत नाहीत, व्यवस्थित आपली अक्षरं येत नाही, तोपर्यंत आपण नोझलचा वापर करायचा. त्यानंतर पायपिंग बॅग कट करून तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर आता मी तुम्हाला रोजची दोन नोझल्स होती त्याच्यामधल्या एका नोझल्सची डिझाईन काढून दाखवते. तांदळाच्या पिठापासून रोज कसं काढायचं ते दाखवते, पण ते काही व्यवस्थित जमलं नाही. कदाचित तांदळाचं पीठ असेल, तांदळाचं पीठ थोडंसं जाडसर असतं, त्याच्यामुळे व्यवस्थित आलं नसेल असं मला वाटते. तर मी इथे एक कप घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपण पहिल्यांदा म्हणजे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही ट्राय करू शकता. आता मला ते व्यवस्थित जमलं नाही का ते मला माहीत नाही, पण व्हिप क्रीमपासून खूप छान जमतं. परत कधीतरी मी तुम्हाला याचा व्हिडिओ टाकेनच. तर रोज काढण्यासाठी पहिल्यांदा आपण बेस व्यवस्थित करून घ्यायचा, म्हणजे अशी थोडीशी क्रीम आपण लावून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पाकळ्या काढायच्या आहेत. आता पाकळ्या काढण्यासाठी तांदळाचं पीठ थोडंसं जाडसर झालं आहे असं वाटतंय, त्याच्यामुळे या पाकळ्या व्यवस्थित येत नाही, तरी देखील मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने तुम्ही रोजेस काढू शकता. रोजेस नाही तर रोजेसच्या पाकळ्या. तर बघू शकता अशा पद्धतीने मी काढलेलं आहे. तर थोडंसं ठीकठाक आलेलं आहे, एकदम काही व्यवस्थित आलेलं नाही. आता हे कैचीने कसं उचलायचं ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. जर बेस व्यवस्थित असेल, बेस जाडसर असेल तर सीझरने उचलायला याला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता सीझर ओपन करायची आणि आतमध्ये घालायची. आता सीझरवरती मी हे गुलाब घेतलेलं आहे. प्लेटवरती कसं ठेवायचं ते बघूया. अगदी ठेवायचं आणि हलकंसं सीझर बाहेर काढायची. तर व्यवस्थित गुलाब याच्यावरती राहिलेला आहे, फक्त थोडंसं वेडवाकडं झालेलं आहे. आता मी तुम्हाला ही एक डिझाईन्स दाखवते. ही पण डिझाईन्स खूप छान आहे. म्हणजे जे चपटं नोझल्स आहे दोन्ही साईडने त्याला बारीक बारीक दात आहेत, त्याची डिझाईन्स दाखवते. पहिल्यांदा याच्यापासून एक फ्लॉवर काढून दाखवते तुम्हाला मी. तर बघू शकता स्टार्टिंगला आपण जसं प्रेस करतो अगदी तसंच प्रेस करून इथे डिझाईन दाखवते. तर दोन्ही साईडने याला दात आलेले आहेत आणि दोन्ही साईडने हे प्लेन गुळगुळीत असं दिसतंय, खूप छान असं हे दिसतंय. आता याच्यापासून बॉर्डर देखील खूप छान येते. आता याच्यापासून जी डॉटमध्ये म्हणजे लहान आकारांमध्ये जी डिझाईन येते ती खूपच छान दिसते. बघू शकता किती छान वाटतंय ते बघायला. तर अगदी हलकंसं प्रेस करायचं आणि ही डिझाईन आपण काढायची, खूप छान दिसते. सगळ्यात जास्त लहान आकारांमध्ये मला हीच डिझाईन आवडली.
तर दोन ते तीन नोझल्स मी तुम्हाला दाखवले नाहीत कारण ते थोडेसे सेम आहेत, डिझाईन्स वेगळे आहेत, तर त्या तुम्ही ट्राय करू शकता, याच्यामुळे मी तुम्हाला दाखवल्या नाही. तर आता बघू शकता तांदळाच्या पिठापासून किती छान अशा डिझाईन्स आपले रेडी झालेले आहेत. असं वाटतंय की आपण व्हिप क्रीमचाच इथे वापर केलेला आहे. तर नोझल वर्किंग शिकण्यासाठी ही एक उत्तम अशी आयडिया आहे. जास्तही आपल्याला तांदळाचं पीठ लागत नाही. तांदळाचं पीठ एकदा भिजवलं की ते जास्त होतं, त्याच्यामुळे परत परत आपण ते यूज देखील करू शकतो. आणि दिसण्यासाठी ही डिझाईन जी आहे ती क्लिअर दिसते. याच्यामुळे काय होतं, आपल्या लक्षातही येतं की कुठल्या नोझल्सपासून आपली आपण कुठली डिझाईन्स बनवली ते. तर तीन चार वेळा असं शिकल्यानंतर आपल्याला परफेक्ट असं कळेल की कुठल्या नोझलपासून किती डिझाईन्स येतात, कुठली डिझाईन्स येते आणि प्रोफेशनल पद्धतीने आपण केकवरती ती डिझाईन्स काढूही शकतो. तर आता जे केक बनवतात त्यांनाच याच्यामध्ये इंटरेस्ट असेल, बाकीच्यांना तेवढासा नसेल असं मला वाटतंय. पण तरी देखील जर व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा वाटला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असाल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये आणि अशाच युजफुल व्हिडिओंमध्ये, ट्रिकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.